नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या क्लासचा हा तिसरा दिवस आहे. ह्याच्या अगोदर आपण दोन क्लास केलेले आहेत, पहिलं आणि दुसरं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळी बेसिक माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आरी वर्क साठी कुठलं कुठलं मटेरियल लागतं हे आपण बघितलेलं आहे. आता आज सगळ्यांना असं वाटत असेल की हे क्लास म्हणजे सगळ्यांनाच आरीवर्क शिकण्याची उत्सुकता आहे, पण काय आहे ना, प्रत्येक गोष्ट आपण एकदम व्यवस्थित आणि नीटनेटकी शिकली म्हणजे कुठली वस्तू कधी करायची, कुठल्या गोष्टी कशा ठेवायच्या, ह्या जर आपण सगळ्या प्रॉपर व्यवस्थित शिकलं तर आपल्याला परत परत त्या म्हणजे कुठले प्रश्न पडत नाहीत आणि आपण सगळं व्यवस्थित करू शकतो. तर आता मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बेसिक मटेरियल काय लागतं किंवा आपण जी रिंग आहे आपली ती आपल्या स्टँडला कशी जॉईन करायची, हे सगळं आपण कालच्या ह्याच्यामध्ये बघितलेलं आहे. तर आज आपण इथं बघणार आहोत आपण जे मटेरियल यूज करतो तर त्याची आपण कशी काळजी घेतली पाहिजे. नुसतं फक्त मटेरियल घेऊन उपयोग नाही, कारण हे मटेरियल खूप महाग असतं, पण त्याची शिवाय कसं असतं, हे जर आपले जे बीड्स असतात, शुगर बीड्स असतात किंवा त्यातले जे मोठे बीड्स असतात, हे जर आपण हवेत असे ओपन ठेवले तर ते काय पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जे काही मटेरियल आहे ते आपण कसं आणि कुठं व्यवस्थित ठेवायचं हे आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता इथं मी हे सगळं मांडलेलं आहे. हे सगळं जे आहे हे आरीवर्कचं मटेरियल हे कसं ठेवायचं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सुरुवातीला पहिल्यांदा मी अशी अपेक्षा करते की काल ह्याच्या जो आपण दोन व्हिडिओ झाले त्याच्यामध्ये जे मी बेसिक मटेरियल सांगितलेलं आहे ते ज्या ताईंना हे करायचं आहे, हा जो क्लास online आपण सुरू केलेला आहे त्यामध्ये ज्या ताईंना हे क्लासेस करायचे आहेत त्या ताईंनी मटेरियल आणलं असेल असं मी अपेक्षा करते, किंवा ज्या ताईंना अजून मिळालं नसेल त्या ताईंनी हे लवकरात लवकर आणावे, म्हणजे आपण बेसिक जे आहे ते आपण शिकवायला सुरुवात करणार आहे. नेक्स्ट क्लासपासून तर आपण आरीवर्कचे आपण चेन स्टिच आहे आपण ते शिकवायला सुरुवात करणार आहे. तर आजच्या ह्याच्यामध्येच फक्त मी आता तुम्हाला जे आपण मटेरियल आणतो त्या मटेरियलची काळजी कशी घ्यायची, ते कसं ठेवायचं. आता तुम्ही इथं म्हणाल की आपण जे बीड्स वगैरे आणतो ते प्रत्येकाला आपण सगळे डबे वगैरे आणायचे का, तर नाही आहे. काही डबे आपल्या घरामध्ये पण अवेलेबल असतात, ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये आहेत त्याचा वापर करायचा. प्रत्येक गोष्टी आपण खरेदी करून केल्या तर त्या आपल्याला परवडणारा नाही आहे, कारण आपण अजून सुरुवात करतोय. ठीक आहे. तर आता सुरुवातीला पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगते की तुमच्या आपण जे आता हे बघा, हे जे शुगर बीड्स आहेत आता मी हे बघा कशात ठेवलेले आहेत.
तुम्ही इथं बघू शकता. हे मी हा जो एक छोटासा प्लास्टिकचा मिठाईचा डब्बा होता तो मी रिकामा करून ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. तर ह्याचा पाऊच मिळतो, जे प्रोफेशनल लोक हे करतात त्यांच्याकडे ह्याचा online पण आपल्याला पाऊच मिळतो, पण आता आपल्याला सध्या ह्याची काही गरज नाही आहे. आणि मी याच्यामध्ये का ठेवले, कारण हे ओपन ठेवलं तर हे हवेशी जास्त काय संपर्क आला तर ते काळे पडतात. मग ते तुमच्या कितीही चांगल्या क्वालिटीचे जरी बीड्स असले, कुठल्याही MMचे बीड्स असले तरीही ते काळे पडतात. त्यामुळं आणि ह्याच्यामध्ये ठेवण्याचा फायदा कसा की हे जे आपण आपली नीडल असते, आता ही बघा, तर तुम्ही ह्याच्यामध्ये हे डायरेक्ट त्याला असं त्याला तुम्हाला भरता येऊ शकतं. म्हणजे जर का तुम्ही आता ते वाटीमध्ये वगैरे घेतलं तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये भरता येणार नाही, तर हे असे बीड्स ह्याच्यामध्ये भरून जातात. त्यामुळे शक्यतो ह्याच्यातच तुम्ही बीड्स घ्यायचे आणि हे पॅक बंद राहतं. म्हणजे तुमचं जर काम झालं तर तुम्ही त्याला डायरेक्ट असंच पॅक बंद करून ठेवू शकता. ते तुम्हाला परत डब्यात होता, पॅकमध्ये होता, हे असं करायला लागणार नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे कसं, आता ज्या काही ताई नवीन शिकतात, ज्यांना माहिती आहे त्यांना ठीक आहे, पण ज्या ताईंना अजून माहीतच नाही आहे की कुठल्या बीड्सला काय म्हणतात, कुठल्या दोऱ्याला कुठला कुठला हे धागा म्हणतात, तर आपण आता इथं ते कसं लक्षात ठेवायचं आता हे आपण इथं बघणार आहोत. आणि ह्या सगळ्यांची जी लिस्ट आहे, ही लिस्ट विथ ते बीड्स हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याचा पण एक तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर सुरुवातीला आपण इथं बघणार आहोत की हे जे बीड्स आहेत ह्याचे कसे ठेवायचे आणि आपल्या नाव लक्षात राहत नाही अशा वेळेस आपण काय करायचं. तर चला बघूयात आपण. तर सगळ्यात आधी तुम्हाला आधी मी दाखवलेले हे शुगर बीड्स. आता ह्या शुगर बीड्समध्ये आपल्याला आणताना आपण हा असा आपल्याला एकदम अख्खा पॅक मिळतो, पण हा आपण डायरेक्ट असा वापरू शकत नाही. आणि हा जर तुम्ही असाच ओपन ठेवला तर मी ह्याला पूर्ण पूर्ण असं त्याला हे गुंडाळून त्याला मी रबर लावलेलं आहे, पण तरीही हे असं न ठेवता तुम्ही एक मोठा डब्बा घेऊन त्याच्यामध्ये हे शुगर बीड्स भरून ठेवायचे. आता मी हा त्याला थोडासा त्यातले काढून घेतलेले आहेत वर्क करण्यासाठी, म्हणून मी असं ठेवले, पण शक्यतो असं ठेवायचे नाही. हे शुगर बीड्स याच्यामध्ये ठेवायचे. आता सुरुवातीला ताईंच्या लक्षात राहत नाही, त्यावेळेस काय करायचं, आपण हे डबे जे घेतलेले असतात या प्रत्येक डब्याच्या झाकणावरती त्या त्या बीड्सचं किंवा त्या त्या मण्या ह्याचं नाव लिहून घ्यायचं. आता हा जो डब्बा ह्याच्यामध्ये शुगर आहे, तर त्याच्यावर तुम्ही तुमच्या जर लक्षात राहत नाही सुरुवातीला की बाबा याला काय म्हणायचं, तर ह्याच्यावरती त्या झाकणावरती असं हे म्हणजे तुम्हाला जो आहे तेच तुम्ही फक्त उचलून घेऊ शकता, सगळ्या गोष्टी घ्यायची काही गरज नाही. आता माझ्याकडे तर मी काय सगळे विकत घेतले नाहीत, आपल्या घरामध्ये कशा ना कशा गोष्टीचे सगळे छोटे छोटे डबे असतात, त्या डब्यांचाच आपण यासाठी वापर करायचा आहे. ठीक आहे. आता हा जो आहे ह्याच्यामध्ये तुम्ही काय ठेवलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी 2 mmचे बीड्स ठेवलेले आहेत आणि सिक्वेन्स ठेवलेले आहेत, छोटेसे थोडेसेच आहेत, पण बाबा आता ह्याच्यामध्ये काय आहे मला माहीत नाही, म्हणून मी ह्याच्यावर काय लिहिणार, सिक्वेन्स. तुम्हाला कळण्यासाठी फक्त तुम्ही ह्याच्यावरती नावं अशी लिहून ठेवायची, जेणेकरून काय होतं तुम्ही व्यवस्थित त्याला ओळखू शकता. आता ह्याच्यामध्ये माझे 4 mmचे मोती आहेत, बीड्स आहेत. का किती नंबरचे आहेत? आता आपल्याकडे 3, 4, 5 असे नंबरचे बीड्स असतात, पण आपल्याला एक्झॅक्ट प्रत्येक वेळेस ते ओपन करा मग बघायच्यापेक्षा आपण काय करायचं, ह्याच्यावरती इथंच झाकणावरती लिहायचं 4 mm बीड्स आणि सगळे बीड्स हे पॅक बंद ठेवायचे, डब्यामध्येच ठेवायचे. आता ह्याच्यामध्ये, आता ह्याचं ह्याच्यामध्ये पण मला माहीत नाही बाबा काय आहे, आता मी सारखं शोधत बसणार का, तर नाही. मग अशा वेळेस काय करायचं, ह्याच्यावरती आता ह्याच्यामध्ये आहे राईस बीड्स, तर असं तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर मार्करनं लिहू शकता किंवा पेपरच्या व्हाईट कलरचा पेपर घेऊन स्ट्रिप्स बनवून त्या स्ट्रिप्सवरती नावं लिहून तुम्ही असं ह्याच्यावरती चिटकवू शकता. आता याच्यामध्ये आहेत माझे 3 mmचे बीड्स. मी काय करणार, ह्याच्यावरती 3 mm बीड्स देणार. कुठले आहेत? गोल्डन कलरचे. आता त्याच्यामध्ये पण मोतीचे वगैरे असतात, कुठला कलर असतो हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार असतात, त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक लिहिणे गरजेचं आहे. आता हे आपल्याला असं दिसू शकतं, म्हणजे याच्यामध्ये काय आहे हे कळतं, पण तरीही तुमच्या लक्षात राहत नाही नाव बाबा ह्याच्यामध्ये काय आहे. तर आता इथं मी लिहिणार राईस मोती बीड्स, म्हणजे हे मोत्याचे आहेत आणि हे राईसच्या आकाराचे आहेत, म्हणून राईस मोती बीड्स असं आपण याच्यावरती नाव टाकलेलं आहे. तर हे आहे कुंदन गोल्डन कलरचे. हे अशा प्रकारचे छोटे छोटे तुम्ही डबे घेतलेत ना आणि त्याच्यामध्ये पॅक करून ठेवलं ना, तर तुमचं एक काय होईल की हे सगळे जे मिक्स एकत्र होणार नाहीत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे बीड्स एकत्र होणार नाहीत, मग ते तुम्हाला परत खूप प्रॉब्लेम येतो, ते सगळे वेगवेगळे करतात, तुमचा सगळा टाईम निघून जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग तुम्ही काय करणार, हे असे डबे ठेवा, जपून ठेवा. जर कुठले तुमच्याकडे असतील छोटे मोठे लहान मुलं घरात असतात, त्यांच्या काय खाऊचे वगैरे असतील, सगळे जपून ठेवा आणि ते स्वच्छ करून त्याच्यामध्ये ते सुकून व्यवस्थित सगळे बीड्स वगैरे व्यवस्थित भरून ठेवा. प्रत्येक गोष्टीला विकतच आणलं असं नाही पाहिजे असं नाही, काही घरात असतात त्या गोष्टींचा सुद्धा आपण इथं वापर करू शकतो. आता हा जो आहे हा माझ्याकडे एक राऊंड कलरचा प्लास्टिकचाच घरातला खाऊचा डब्बा होता. तर मी काय केलं, हा मी कशासाठी घेतला, जे मला बेसिक जसं की चेन स्टिचसाठी मला निडल्स लागते, मला ते दोरा धागा लागतो, मला टेप लागतो मेजरमेंटला, मला ग्लू लागतो, हे सगळं जे बेसिक त्याच्यामध्ये बसेल की मला प्रत्येक वेळेस ह्याच्यातून घ्या, परत ते सगळीकडं शोधा असं नाही.
जे मला तिथं बेसिक पाहिजे त्या गोष्टींसाठी मी एक मोठा डबा केलेला आहे. मी फक्त हा एवढाच डब्बा पॅक बंद करते. मला जर सुरुवातीला बाकीचं काही डिझाईन नसेल करायचं, वर्क नसेल करायचं, मला एवढंच करायचं असेल तर मी हा उचलते, हा घेऊन हा वर्क करते. तुम्ही बसलं की मग तो सगळीकडे पसारा होतो आणि मग ते तुम्हाला कळत नाही की कशात काय होतं आणि कशात काय ठेवायचं. तर तुम्हाला सुरुवातीला ज्या अगदी साध्या नॉर्मल गोष्टी लागणार त्यासाठीच तुम्ही फक्त असा एक नॉर्मल मीडियम साईजचा डबा तुम्ही त्याला करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही बेसिक तुमचं मार्किंगची पेन्सिल म्हणा सगळं हे तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर ह्याच्यासाठी मग मी हा एक डब्बा केलेला आहे. आता ही जे आहेत आपल्या ह्या नीडल्स आहेत, ह्या नीडल्स आणि हा थ्रेड, हे पण तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे हे सगळंच तुम्ही एकदम घेऊ शकता. आता हे ते बघा, हा आहे थ्रेडचा. थ्रेडसाठी मी एक सेपरेट डब्बा केलेला आहे. म्हणजे कसं आपले हे सिल्क थ्रेड जे असतात ना ते थोडे सुळसुळीत असतात. सुळसुळीत इन the sense की एकदा तुम्ही तो थ्रेड ओपन केला की त्याचा धागा कंटिन्यू निघत असतो, म्हणजे तो राहत नाही. मग बाकीचे सगळे धागे, हे सगळे धागे एकत्र होतात आणि मग ते त्याचा गुतडा होतो आणि मग ते तुम्हाला निघत नाही. त्यामुळे मग तो धागा तुम्हाला पूर्ण तोडावा लागतो. अशामुळे तुमचा धागा वेस्ट जातो आणि म्हणजे त्याचा काही फायदा होत नाही. तर त्यासाठी एक सगळ्यात एक छान पर्याय म्हणजे हा एक बॉक्स. हा पण मला असाच घरातला ज्वेलरी बॉक्स होता, तोच मी बॉक्स याच्यासाठी वापरलेला आहे. मी इथं सगळ्या प्रकारचे सिल्क थ्रेड आहेत, बघू शकता. आहे का काही विकत आणायची गरज तुम्हाला? प्रत्येक गोष्टीला सगळ्या गोष्टी विकत आणायची गरज नाही. तुमच्याकडं ज्या घरात अवेलेबल वस्तू आहेत त्याच तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. तर हे सगळे सिस्टमॅटिक लावलेले आहे, त्यातला धागा कशामध्ये मिक्स होणार नाही, त्यामुळे तुमचा धागा वेस्ट, तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही उचलायचा त्याचा वर्कसाठी आणि आहे तो तसा परत गुंडाळून ठेवून द्यायचा. बघा किती व्यवस्थित ठेवलेलं आहे. हे अशा प्रकारचा डब्बा ह्याला वापरायचा. आता हे आहे जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं, ह्यातलाच हा एक दुसरा बॉक्स आहे. आता ह्या बॉक्समध्ये बघू शकता तुम्ही, काल मी तुम्हाला जे मटेरियल सांगितलं ते मी कसं ठेवलं हे तुम्ही एकदा बघा. हे बीड्स ओपन ठेवायचे नाही, कुठलेच बीड्स ओपन ठेवायचे नाहीत. बाकी सगळे हे मी बॅगमधून काढलेले नाहीत. मला जेवढे लागतील तेवढे मी जे डब्बे केले त्या डब्यांमध्ये काढून घेते आणि बाकीचं जे आहे ते त्या बॅगमध्ये ठेवून ती बॅग परत मी या बॉक्समध्ये पॅक बंद करून ठेवते. म्हणजेच हवेशी त्याचा काहीही संबंध येणार नाही आणि तुमचं जे मटेरियल आहे ते खराब होणार नाही. ठीक आहे, त्यामुळं ही काळजी अगदी घेणं महत्त्वाचं आहे. हे तुम्ही असं एकदम व्यवस्थित ठेवलं ना, मग तुम्हाला परत मटेरियल शोधायची गरज लागत नाही की बाबा मी हे कुठं ठेवलं आहे, मला ते सापडत नाही, मी कसं, मग तुमचा गोंधळ उडत नाही. त्यामुळे शक्यतो काय करायचं, जे ते मटेरियल आहे, आता हे याच्यात खूप सारं आहे, तर मला हे तुम्हाला डबा ठीक आहे बाबा, ह्या डब्यामध्ये तुम्ही काय ठेवलं आहे तुम्हाला माहीत नाही, एक स्ट्रीप करा, त्याच्यावरती तुम्ही नावं लिहा, हां मी या या डब्यामध्ये हे हे ठेवलेलं आहे. तुम्हाला लगेच त्याच्यावर वाचलं की हां तुम्हाला त्या डब्यामध्ये ते मिळून जाईल. ही एक सोपी पद्धत आहे. त्यामुळं ठेवताना सगळं साहित्य व्यवस्थित ठेवा. काय होतं, हे जे आपलं जे जरदोशी असतं ना, हे गुंता झाला किंवा तुम्ही नॉर्मल जरी त्याला असं काढायला गेला, हे ह्याच्यात गुंतलं, हे जरदोशी ह्या बीड्समध्ये गुंतलं आणि तुम्ही ओढायला गेला की ती स्प्रिंग ताणते, ताणलं की ते परत त्याचा यूज होत नाही, ते जरदोशी तुमचं वाया जातं. आणि मटेरियल हे महाग असतं, काळजीपूर्वक वापरायचं असतं. आपण सुरुवात करतोय, अजून बेसिक आहे आपल्याला, त्यामुळं मटेरियल एकदम जपून वापरायचं असतं. आणि त्यामुळं जपून वापरायचं इन the sense की त्याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची. आता ह्याच्यामध्ये बघा, मी तुम्ही सगळे जे आपले जे ज्याला जे मटेरियल काळं पडेल किंवा खराब होईल असं सगळं मटेरियल मी बॅगमध्ये पिशवीत म्हणजे ठेवून ते परत पॅकबंद ह्याच्यामध्ये डब्यामध्ये करून ठेवलेलं आहे. सगळं व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे अशा प्रकारे आता हे तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे. हा एक मोठा बॉक्स आहे माझ्याकडं, ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता, हे जे टिकली वर्क आहे, हे जे टिकली कुंदन छोटे छोटे टिकली असतात किंवा हे बाकीचे जे आपण छोटे छोटे पॅकेट आहेत, हे इकडे तिकडे पडण्यापेक्षा हे बघा, हे कसं राहील ह्याच्यामध्ये एक तुम्ही एक डब्बा घ्या किंवा एक दोन दोन तीन बॉक्स तुमच्याकडे असतील, नसेल तर एखादा विकत आणा आणि त्याच्यामध्ये ठेवा, एक म्हणजे तुमचं मटेरियल वाया जाणार नाही आणि खराब होणार नाही. हे सगळे छोटे छोटे तुम्ही कुठं कुठं ठेवणार ना, प्रत्येक गोष्ट तुम्ही इकडे तिकडे नाही फेकू शकत किंवा बॅगमध्ये पण नाही ठेवू शकत. हे सगळं तुम्ही एका डब्यामध्ये एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक लावलं तर ते तुम्हालाच उपयोगी पडेल, तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. काम करताना जे ते मटेरियल तुम्हाला लागणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित मिळेल. तर हे अशा प्रकारे बघू शकता, हे धाग्यांसाठी केलेलं आहे. हे जे बीट्स, कट बीट्स, जरदोशी, सगळे आपले जे मनी आहेत आणि शुगर बीट्स, हे सगळ्यांसाठी हे बॉक्स आपण इथं ठेवलेले आहेत. आता हे इथं ठेवून देऊयात. आता दुसरी गोष्ट म्हणजे की हे सगळं झालं, ठीक आहे, आता हे सगळं आम्हाला माहिती आहे. पण इथून पुढं आता तुम्हाला बाबा आम्हाला वर्क करायचं आहे, त्या वर्कसाठी आम्हाला कुठलं मटेरियल घ्यायचं हे सांगा. तर शक्यतो कसं आहे, बेसिक तुम्ही मटेरियल ज्यावेळेस करता त्यावेळेस तुमची सुई तुम्ही काढताना अजून तुम्हाला त्याचा अंदाज येत नाही, कसं करायचं काय करायचं, त्यावेळेस ते तुमचं थोडंसं मटेरियल खराब होणार, रिंगला जोडता येत नाही, त्यावेळेस पण ते मटेरियल थोडंसं ओढलं की ताणणार फाटणार. ह्यासाठी तुम्ही सुरुवातीला अगदी फर्स्ट स्टेप तुम्ही तुमच्या घरात तर जर का 2x2 किंवा सॉरी कॉटनमध्ये एखादं तुमच्याकडे अस्तर वगैरे असेल तर ते तुम्ही वापरू शकता फक्त फर्स्ट टाईम पहिल्या रिंगला. जिथून तुम्ही पुढं जेव्हा चेन स्टिच आपल्या निडल्सनं सुरुवात करता, ज्या टुलिपच्या निडल्स असतात स्टीलच्या, त्या निडलनं जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा मात्र तुम्हाला जिथं तुम्ही ब्लाऊज पीस आणायला जाता त्या शॉपमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारचे व्हाईट कलरचे कापड किंवा ब्लॅक कलरचे कापड किंवा कलरमध्ये तुम्हाला ग्रे कलरचे कापड, शक्यतो असे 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 कॉटनचे कापड घ्यायचे. ह्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित बसतानाही रिंगला हे मटेरियल छान बसतं, टाईट बसतं, फिट बसतं आणि ज्यावेळेस तुम्ही वर्क करत असता त्यावेळेस ते लूज पडत नाही आणि व्यवस्थित तुमचं फिनिशिंग येतं. म्हणजे तुम्हाला त्यातूनच तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. एकदा कापड लूज पडलं मग ते सारखं खालीवर खालीवर म्हटलं की तुम्ही तिथं तुम्हाला असं वाटतं की हे मला जमेल का नाही, मी करू शकेल का नाही, नाही तर ठीक आहे. त्यामुळं सुरुवात चांगल्या गोष्टीपासून करायची, थोडे पैसे जातील तुमचे पण व्यवस्थित शिकायचं. तर हे कॉटनमध्ये कापड आहे, हे खास वर्कसाठीच कापड मिळतं. तुम्ही जर शॉपमध्ये गेला तर मागताना सांगा आरी वर्कसाठी बेसिक शिकण्यासाठी कापड हवं आहे, तुम्हाला तिथं ते मिळून जाईल. ह्याच्यामध्ये कलर असतात, कलरमध्ये पण तुम्हाला मिळतील. तर हे व्हाईट कलरचं 1 मीटरचं कापड आहे. आता मी इथं घेतलं ते 120 मीटर असं कापड होतं. आता तुमच्या इथं कसं आहे ते तुम्ही बघून त्या हिशोबाने घ्या. आणि ह्याचा फायदा कसा होतो तुम्हाला एक सांगते. हे 1 मीटरचं कापड असतं. आता आपली रिंग असते 18 मीटरची, 18 सेंटीमीटरची. तर ह्या 1 मीटर कापडाचे 4 भाग, म्हणजे एका 1 मीटर कापडामध्ये 4 रिंग तयार होतात. 4 रिंग म्हणजेच की आता समजा मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. आता ही रिंग आहे, ठीक आहे. आता ही रिंग आहे, बघू शकता. तर ही एक रिंग म्हणजे आता हे कापड आहे, ठीक आहे. तर या कापडाचा 1/4 म्हणजे एकच भाग, एक कोपरा, 4 कोपरे होतात कापडाचे, एक पूर्ण अख्खा 1 मीटरचा कापड आहे. तर याचा हा एक, ही एक रिंग झाली, त्याच्या पुढचा भाग अर्धा इकडचा ही दुसरी रिंग, त्याच्या तिसरा, त्याच्या बाजूची तिसरी आणि त्याच्या बाजूची चौथी, असे एकाच कापडामध्ये तुमचं 4 रिंग होतात. म्हणजेच ह्या एकाच कापडामध्ये तुम्ही पूर्ण आरी वर्क शिकू शकता. जर का तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्हाला परत दुसरं कापड घ्यायची गरज लागणार नाही. तुम्ही आहे त्याच कापडामध्ये व्यवस्थित असं आरी वर्क करू शकता. आता हे माझं सुरुवातीचं कापड होतं. मी आता हे बघा तुम्ही किती छान आलेलं आहे. तर हलकं कापड यूज करण्यापेक्षा मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही हलकं कापड यूज करण्यापेक्षा हे तुम्ही असं कापड यूज केलं तर हे तुम्हालाच फायदेशीर ठरेल. त्यामुळं थोडे तुमचे पैसे जातील पण सगळं व्यवस्थित. बघा हे कॉटनमध्ये व्हाईट कलरचं कापड आहे. ह्याच्यावर तुम्हाला तुम्ही जे काही करताय वर्क कलरचं वापरलं तर ते तुम्हाला थोडंसं बाकीचे कलर दुसरा कलर यूज करायचं म्हणलं तर ते दिसून येणार नाही. पण तुम्ही जर का कलरचं कापड वापरलं तर व्हाईट कलरच्या कापडावरती तुम्ही जे काही वर्क करताय, जे काही तुम्ही शिकताय ते तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. म्हणजे तुमचं बीड, तुमचे जे चैन म्हणा, चैन स्टिच म्हणा, कुठं धागा अडकतोय, कुठं काय होतं हे तुम्हाला व्यवस्थित त्याच्यावरती कळेल. ठीक आहे.
तर आता आपण उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो धागा आहे, डोली धागा म्हणतात याला, हा धागा आणि ही जी निडल आहे, आता ही निडल तुम्हाला दाखवते, याचा टोक बघा कसं आहे, खूप मोठा. आता ही आणि हे पुढं पुढं पण याला टोक नाही आहे. तर ही निडल तुम्हाला मिळाली तर बघा, या निडलपासून आपण पहिलं स्टिच करणार आहे, म्हणजे हँड स्टिच करणार आहे, हँडवर्क करणार आहे. आपण जी दुसरी निडल आहे, टुलिपची निडल, ही लगेच वापरणार नाही. आधी आपण ही हँड निडल आहे, आपण जे नॉर्मल निडल वापरतो, ज्यांना नाहीच मिळाली तर त्यांनी गोदडीची जी निडल असते, आपली सुई असते, ती सुई वापरली तरी चालेल. पण शक्यतो तरी प्रयत्न करा की तुम्हाला ही जर निडल मिळाली तर चांगलंच. आणि ही मागताना तुम्ही ही निडल आता त्याला नाव नाही, तुम्ही जर गेला शॉपमध्ये मागाय तर त्यांना सांगा की जे आपण साडीचे गोंडे तयार करतो ना, त्या गोंड्यांसाठी जे निडल लागते ना ती निडल मागा, कारण ही निडल त्याची आहे. ह्या निडलनंच आपण पहिलं चेन स्टिच करायला बघणार आहे. आणि ह्या डोली धागा कसं आहे, खरंच आपण वर्कमध्ये हा धागा कुठं वापरत नाही, पण तुम्हाला चेन स्टिच शिकण्यासाठी, तुम्हाला स्टिचिंग सुरुवातीला आरीवर्क बेसिक शिकण्यासाठी आपण हा थ्रेड वापरणार आहे. त्यानंतरच सिल्क थ्रेड वापरतो. सिल्क थ्रेड थोडासा सटकतो, गुळगुळीत असतो, त्यामुळे तुम्हाला लगेच ते जमणार नाही, म्हणून आपण ह्यांना स्टिच सुरुवातीला शिकणार आहोत. आणि मग आपण सिल्क थ्रेडनं मोस्टली सगळं वर्क हे जे असतं, सगळं डिझाईन करायचं असेल, थ्रेडचं वर्क हे सिल्क थ्रेडमध्ये असतं, ह्या थ्रेडमध्ये नाही. हे आपण बेसिक शिकण्यासाठी वापरणार आहोत. तर उद्याच्या क्लासमध्ये आपण कापड रिंगला कसं बसवायचं हे बघणार आहोत. आणि तिथून त्याच क्लास त्याच्यात आपण ह्याच्यापासून स्टिचिंग म्हणजे उद्याच्या क्लासमध्ये आपलं चेन स्टिच सुरू होईल. तेव्हा कुणीही क्लास बुडवू नका आणि प्लीज व्हिडिओ नक्की बघा. जर काय क्वेश्चन्स असतील, जर काय तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आणि ज्यांनी कुणी अजून सामान खरेदी केलेलं नाही, ज्यांना मिळालं नाही, तर त्यांनी शक्यतो आपल्या जवळ आसपास कुठं साहित्य मिळते का हे चौकस बघा, कारण आता हे सगळीकडेच आहे, त्यामुळे तुम्हाला मला नाही वाटत की कुठं मिळणार नाही. जे खेडेगावामध्ये वगैरे राहतात त्यांना थोडासा प्रॉब्लेम येईल, पण शहरामध्ये असं काय होणार नाही. तुम्ही जिथं ब्लाऊज पीस वगैरे आणायला जाता तिथं तुम्हाला हे साहित्य मिळून जाईल. आणि हे भेटलेच तर सुरुवातीला एक छोटासा बॉक्स आणा की जेणेकरून तुमचं साहित्य त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक व्यवस्थित बसेल आणि साहित्य महत्त्वाचं, तुमचं साहित्य खराब होणार नाही. ठीक आहे, तर आजच्यापुरतं एवढंच होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे जे काही आपण क्लासेस घेणार आहोत, व्हिडिओ करणार आहोत, त्याची सगळी माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाईल. आणि उद्याच्या क्लासमध्ये आपण जे काही घेणार आहोत ते तुम्ही मटेरियल तुमच्या बरोबर ठेवा. ठीक आहे, तर धन्यवाद.